आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हो वो व्यक्ति बर्फ की मजा ले रहे हैं कश्मीर में.
जय आगरी कोली, जय आगरी कोली की जय, एकविरा माते की जय. मंडळी, इथं शूटिंग झाली होती. जय जय शिवशंकर, तुम्ही गाणं ऐकलंच असेल.
हम तुम एक ही कमरे में बंद हैं.
तिकिटासाठी गर्दी बघा. काश्मीर परत ओपन झालेला आहे, त्याच्यामुळे फेस वनला जाऊन काही उपयोग नाही. तुम्ही आता इथूनच गुलमर्ग बघा. ज्यांना आल त्यांच्यासाठी आपण या उडण खटल्याने जाणार.
कोलिम ओला कोलिम ओला कोलिम ओला कोलिम.
चाय का तीस, कॉफी का पचास. किरणदांची बोट का आमच्या बोटला चिपकले तर मला काही समज नाही. तुम्ही घ्या ना तुमच्या तिकडं. असा सगळा सीन आहे मंडळी. सनसेट मध्ये शिकारा अजून भारी वाटते करा. उभी नका. अरे बाबा, यो इथं चालू आला. शिकारामध्ये पूर्ण मार्केट असतं, तुम्हाला खायला पियायला राहायला पण इकडे मिळतं. पूर्ण मोबाईल भिजला आणि त्याच्यामुळे आता आम्ही गाडीत बसतोय.
चलो चलो.
मोबाईलवर पूर्ण बर्फ बर्फ आहे आणि अंगावर तर आहेच सगळीकडे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आजचा आपला काश्मीरचा दिवस आहे. आज आम्ही ऍक्च्युली घरी जाणार होतो, बट काल तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये आपण तुलिप गार्डन वगैरे गेलो होतो, कारण आपला आर्मीवाले स्वतः बोललेत बिंदास फरा. आणि आज रात काल रात्री आम्ही सगळ्यांना विचारलं तर सगळे लोक इकडेच आहेत, टुरिस्ट जास्त काही गेले नाहीत घरी आणि सर्व लोक बिंदास फिरतात. फक्त पहलगामला प्रॉब्लेम होता म्हणून पहलगाम थोडासा बंद ठेवला, बाकी सगळं खुलं आहे, गुलमर्ग वगैरे. आणि असं वाटत होतं की नाही जावं, बट इकडे बघत तुम्हाला न्यूज वेगळं दाखवतात आणि इकडं सिच्युएशन वेगळं, त्याच्यामुळे तुम्ही घाबरायचा विषय इकडे आहेच नाही काही. स्वतः आम्ही पटापट निघतोय आणि आता भेटूया. आपल्याला गुलमर्गला जायचं आणि त्यानंतर दल लेकला सुद्धा जायचं, तो पटापट निघूया आणि भेटूया आपण तिकडे. चला मंडळी, हे बघा सगळं चालू आहे.
मी आता उद्या आमचा पहलगाम होता ना इथून, आम्ही इथून डायरेक्ट कटरा निघू.
हे बघा पूर्ण गर्दी, म्हणजे पूर्ण खुल्ले सगळा. हे बघा सगळे गर्दी गर्दी, सगळा ट्राफिक, उलट उलट ट्राफिक झाले आता. आवरा सगळा ओपन आहे. मंडळी, शंभर रुपये इकडची एंट्री फी आहे गुलमर्गची. आणि आता आम्ही जस्ट चेकपोस्ट क्लिअर केलेला आहे गुलमर्गचा आणि I think इकडे कुठेतरी जायचं आहे आपल्याला. आणि मंडळी, पुन्हा एकदा दुसरी चेकपोस्ट आहे मला वाटतं आणि प्रॉपर गुलमर्गची चेकपोस्ट आहे वाटतं. इथून नऊ किलोमीटर आहे गुलमर्ग. हे बघा गुलमर्गचाच येते नऊ किलोमीटर आणि इकडचे तुम्ही सीन्स बघू शकता.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
कैसे हो?
अरे, ऐसे क्यों लटके हो तुम?
आ, मजा आ रहा है टूरिस्टों के साथ. कहाँ से आप लोग?
हम लोग मुंबई.
Welcome करते हैं आने के लिए. I love my India, I love my tourist.
Yes, आप कहाँ से हो यहाँ का?
केम छो मजा मचो.
नहीं, हम गुजराती नहीं, मराठी है.
अच्छा मराठी, ओके.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र की जय.
जय.
सारे बोलो, आगे बोलो, पीछे बोलो,
जय माता दी. एक जय माता बोलो. जय आगरी कोली.
जय आगरी कोली की जय, जय.
जय आगरी कोली. एकवीरा माते की
सारे बोलो जय माता दी, पीछे बोलो इंडिया जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद
जय माता दी. जय माता दी. इंडिया जिंदाबाद. हिंदुस्तान जिंदाबाद.
करके.
आणि मंडळी, फायनली गुलमर्गला आम्ही पोहोचलेलो आहोत.
हाँ गुलमर्ग जातो.
Welcome to Gulmarg.
Welcome to Gulmarg. I love my India, I love my tourist, you my not tourist my guest.
I love my India. ये देखो कितने बंदे.
चलो उधर लगा पार्किंग में सीधा.
आणि सिनेरिओ तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे.
हाँ इधर उसको थले थले उसको कपड़ा लगाना है, शूज वगैरह.
आणि किती गाड्या लागल्या बघा फक्त तुम्ही.
चल थले थले.
है ना, वो नहीं छोड़ता है, वो आया है क्योंकि हम सुबह से इधर हैं, कम से कम मेरे हिसाब से तीन से चार हजार लोग गए आगे, चार हजार लोग, ठीक।
गंडोला से
हाँ, उसका उतना ही टिकट लिमिट होता है उसका पांच हजार का। जैसे आप आए हो ना, सब आए हैं, ये कि नहीं कोई वापस गया तो हम आपको वहाँ लेके जाएगा, हमारा आप मेहमान हो, हम लेके जाएगा।
चल देखते हैं उधर करंट में टिकट मिलता है क्या।
अगर आपको मिला वहाँ बस आप ऊपर चढ़ोगे,
वेल एंड गुड,
हाँ चलो
नहीं मिला तो साइट सीन करवाएंगे जी।
ठीक है ना सर?
म्हणजे मंडळी, आम्हाला तुम्हाला वाटत असेल इकडे काही नाही, पण इकडे एवढी लोक आले आहेत की ते फुल झालाय गंडोला.
अब
तर तो सांगतो भेटले तिकीट.
ये गंडोला चला है, ये मेरा भाई है, ये हमारा मेहमान है.
गंडो अभी लोग डर रहे हैं कि गंडोला फुल हो गया आने का.
नहीं कोई डर वर नहीं है. आप देख सकते हो कितना टूरिस्ट यहाँ पे आया है.
हे बघा, गाड्या बघा.
आप देखो गाड़ियों का बूछाड़ है, क्योंकि टूरिस्ट शान, टूरिस्ट हमारा जान है.
और अभी गंडोला लोगों को लगता है कोई आए नहीं लगा, गंडोला फुल हो गया अभी.
I love my India, I love my tourist.
अब हम लोग को टिकट नहीं मिलने वाला.
Full हो ऐसा बात नहीं.
हम लोग अगर टिकट नहीं मिले तो साइट सीन करने वाले हैं.
देखो जो ये कंपनी वाला है ये सब झूठ बता रहा है, ये किसी पॉलिटिक्स ने किया है. बाकी हमारे कोई जिद नहीं. टूरिस्ट हमारा खेती बाड़ी है, टूरिस्ट हमारा खून है.
आ, ये
I love my India, I love my tourist. हमारा रोजी रोटी आप लोग है सर.
बस Bus, most welcome.
बाकी thank you sir.
तर बघितलं तुम्ही, ऐकलं असं सगळं आहे. सो आता आम्ही ठरवतोय कसं काय तिकीट्स वगैरे काय ते बघतोय. चला, तुम्हाला सांगतोच मी. मंडळी, इथं शूटिंग झाली होती जय जय शिवशंकर. तुम्ही गाणं ऐकलंच असेल, जय जय शिवशंकर. तो वाला जो मूवीचा गाणं झाला होता ना, तो ह्या मंदिरात शूट झाला होता, जो की आहे गुलमर्गला. अजून आम्ही इथेच आहोत जिथे तुम्हाला मगाशी शूट दाखवलं. आणि इथून आता आम्ही पुढे जाणार आहोत, तोपर्यंत तुम्ही बघून घ्या. कोणता गाणं शूट होता या पे? कोणता गाणं?
जय जय शिव शंकर, कांटा लगे ना कंकर, प्याला तेरे नाम का पिया.
गाना बोलो ना यार.
जय जय शिव शंकर, कांटा लगे कंकर, प्याला तेरे नाम का पिया.
और भाभी भाभी पीछे का शूटिंग किधर है?
राजस्थान मुमताज, हम तुम एक ही कमरे में बंद है
भाभी भाभी कहाँ?
<laughs> ये
किधर गाना किधर?
और चाबी जा.
किधर हो ये किधर हो गया शूट?
यहाँ पे हुआ है, आधा आधा हुआ है पहलगाम में. चाबी यहाँ पे खोता है, पहलगाम में मिलता है.
हेलिकॉप्टर पण आहे मंडळी इकडे.
सेना सेना फुल.
चला इकडनं आलो आणि तुम्ही गर्दी बघू शकता इकडे तिकिटासाठी गर्दी बघा. काश्मीर परत ओपन झालेला आहे. ही गर्दी बघा फक्त तुम्ही, एवढी गर्दी आहे. परत तिकडे त्या काउंटरला वेगळी गर्दी, तिकडे या काउंटरला वेगळी गर्दी, तिकडे ती लाईन बघा केवढी मोठी आहे बघा, इकडे लाईन आहे फार.
हॅलो.
हा, एवढी काश्मीरला गर्दी आहे. कसला काय इकडे काही नाही, सगळा सब सब चालू आहे, सब चालू. इकडे बघा एवढी लोक, एवढी लाईन बघा तुम्ही फक्त. आता कधी आमचा नंबर येणार पण नाही मला वाटतं. तर बघू काही जुगाड होतं का, काही नाही वाटतं गंडोला आमचा होईल. ऑनलाईनच तिकीट बुक करा, मी तुम्हाला सजेशन करेन. जर येणार असाल तर नक्की ऑनलाईनच तिकीट बुक करा तुम्ही, कारण इकडे तुम्ही गर्दी बघू शकता. म्हणजे आमच्या लोकांना पडले टेन्शन का आम्हाला तिकीट भेटतं का नाही भेटतं. बघू आता करू काहीतरी जुगाड. सो मंडळी, विषय असा झालाय की आम्ही आता गुलमर्गला तर पोचलोय, पण येऊन काहीच फायदा नाही. रिझन असं आहे की तुम्ही लाईन तुम्हाला मी मगाशी पण दाखवली, पार तिकडेपर्यंत गेले, तिकडे जाऊन पार इकडे बघा ही लाईन बघा, आणि इकडे जाऊन इकडे पार इथपर्यंत आहे, आणि इकडे पूर्ण चक्काजाम. आणि फक्त इथे पोहोचलं म्हणजे संपला नाही, इथून परत बिल्डिंगसाठी ना इथून अशी लाईन आहे, आणि हा मेन ऑफिस आहे, आणि इथे जाऊन पण आतमध्ये लाईन आहे. आणि तिथून तिकीट जरी भेटले तरी तिथे उडण गंडोला जाण्यासाठी एक घंट्याची लाईन, आणि ती गंडोलापर्यंत जरी आपण पोहोचलो तरी आपण फेज टू ला जाणार नाही आहोत. फेज टू जो आहे ना तो या बघा, हा फेज टू आहे, हा जो वरती आहे ना हा फेज टू आहे. बघा इथे दिसतंय तुम्हाला जो खांबला आहे तो, हा फेज टू, इथे जाऊन उपयोग आहे. आणि हा आहे फेज वन, इथलीच तिकीट आहेत. फेज टू ची तिकीट सोल्ड आउट आहे, त्याच्यामुळे फेज टूला जाणार नाही तर फेज वनला जाऊन काय बर्फ नसणार आहे, फक्त भेटणार आहे तो चिखल. त्याच्यामुळे फेज वनला जाऊन काय उपयोग नाही. तुम्ही आता इथूनच गुलमर्ग बघा, ज्यांना आले त्यांच्यासाठी आपण या उडण खटल्याने जाणार. आणि इथे जो आहे ना आहे फेज वन, जिथे काहीच बर्फ नाही, जिथे आहे चिखल. आणि जी मेन मजा ना हे बघा, हे जे खांबलेत ना, इथून एक जो उडण गंडोला जातो ना, उडण खटोला, तो इथे पोचतो. आणि तिथे जो टॉपला आहे ना तिथे आहे आपला, बघा इथे, तिथे आहे फेज टू, तिथे जाऊन उपयोग आहे. पण आता तिथले तिकीट पूर्ण सोल्ड आउट, तिकडे बर्फ आहे, सो मला वाटत नाही जाणं आपलं जाऊन उपयोग आहे. पहिली गोष्ट तिकडेच भेटणार नाहीये, पण फेज वनला जाऊन पण तसं पण चिखल आहे, आणि जरी लाईन पण आहे, त्याच्यामुळे आमचा प्लॅन झालाय कॅन्सल.
लाईन नसेल तर आपण गेलो असतो, लाईन भरपूर.
सो आता गुलमर्ग तुम्ही इथूनच बघा, आणि आपण गुलमर्गला टाटा बाय बाय करू. गुलमर्गच्या साईडला पण असं काहीसं सीन आहेत. सो आता बघूया पुढे काय ठरतंय ते तुम्हाला दाखवेल. चला आपण गुलमर्गकडून निघलोय, आता आपली गाडीचा वेट करतोय. आणि का आणि आणि इकडं भेटले ना बरफ.
जवला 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 ओला कोलिम ओला कोलिम ओला कोलिम ओला कोलिम कोलिम आहे कोलिम.
काय मामा
कोलिम कोलिम कोलिम
आणि म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्या कोल्यांची शान आणि पाऊस पण आलेला वर्षा.
कोलीवाड्याची शान,
कोलीवाड्याची शान आपल्या डोक्यावर आहे, तुम्ही बघू शकता. जिथे पण जाईल तिथे आपली शान आपण मिरवणारच. तुमच्या पोरीचा पण काढा. अरे त्यांना थोडूसा बरं भेट, चिकनचा बरोबर हो का तो, खाऊ बिऊ नका. अरे बाबा यो इथं चालू आला, वरती तर नाही भेटला आम्हाला खेळायला. आता बर्फ इथंच खेळायला घेतला आम्ही.
कोलीवाड्याची शान.
बाय पण तो बर्फ घाण आहे का, खाल बिल चुकून. सो असं सगळं आता इथंच बर्फ खेळायला घेतले आता काय करशाल. चला पाऊस पण आला, पाऊस पण आला, गाडी चला कपडे भिजतील. चला भेटूया आता आपण गाडीतच.
बाबू चल बाबू.
चलो स्नोफॉल पण इथं पडत आहे, तुम्ही बघू शकता लाईव्ह स्नोफॉल. असं सगळं
वरती अशी भरत असेल
वरती पडत, वरती दिसणार आहे ना आपल्याला. हे बघा स्नोफॉल,
काय होत तिकडे ना तिथे
स्नोफॉलचा आम्हाला आनंद मिळत आहे बघा. हा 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 याचीच आम्हाला भलेही जे असेल ते असेल, आम्हाला बर्फाची अपेक्षा होती. बघा पूर्ण बर्फ बर्फ पडतोय. स्नोफॉलची अपेक्षा होती आणि स्नोफॉल सुद्धा पडत आहे इकडे, ते बघू शकता तुम्ही. बघू शकता मंडळी पूर्ण बर्फ पडतोय माझ्या अंगावरती पण बघू शकता, सगळा ओला झालेला आहे, सगळा व्हाईट व्हाईट दिसतोय. तुम्हाला दिसतोय की नाही ब्लॉगमध्ये माहिती नाही. आणि इथं खूप बर्फ पडतोय आणि मला वाटतं आता थोडा अजून पाच मिनिट समजा अख्खा ओला होईल. आणि वरती काय मी जॅकेट घातलेलं नाही, वॉटरप्रूफ. हे बघा, हे बघा बर्फ, हे बघा.
माझ्या अंगात बघा बर्फ मारले चल फोटो काढ माझा.
हा हे टक
बघा आप आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हो वो व्यक्ति बर्फ की मजा ले रहे काश्मीर में. नशिबात होता आमचा, आम्हाला बर्फ पडताना दिसला बघा.
स्नोफॉल नशिबात होता आमच्या आणि स्नोफॉल आम्हाला भेटलेला आहे, पण आम्हाला स्नोफॉल भेटला.
आम्हाला उडण कटाला भेटला नाही, आम्हाला उडण कटाला भेटला नाही, आम्हाला स्नोफॉल भेटला.
पुरा दारी बिरी बरफ आला बघ. ते काय ते कोणती आठवण माहिती मला, जिंगल बेलचा तो काय क्रिसमस Santa क्लॉजची आठवण आली, दारी बरफ.
Santa Claus, Santa Claus
हा बघा मंडळी स्नोफॉल, सुंदर असा स्नोफॉल आहे आणि लहान मुलांना खूप मजा आलेली आहे, त्यांनाही बघू शकता तुम्ही एन्जॉय करताना. चला पूर्ण मोबाईल भिजला आणि त्याच्यामुळे आता आम्ही गाडीत बसतोय.
चलो चलो चलो
मोबाईलवर पूर्ण बर्फ बर्फ आहे आणि अंगावर तर आहेच सगळीकडं. आता बघूया स्नोफॉल भेटलेला आहे. चलो हे पका फास्ट झाला फ्लो आता स्नोचा. पहिले चला तर भिजू गाडीत. चलो इकडे बघा डोक्यान बिक्यान बरं बाक्या. <laughs> चला आता गाडीत बसतो आणि भेटूया आपण पुढे काहीतरी नाश्ता करायला.
एन्जॉय.
चलो मंडळी इकडे पाच पाच मिनिटाला चेंज होतं क्लायमेट. आम्ही अजून गुलमर्गमध्येच आहोत आणि जेव्हा आलो तेव्हा खूप ऊन होतं, त्याच्यानंतर पाऊस पडला, त्याच्यानंतर अचानक स्नोफॉल चालू झाला, त्याच्यानंतर अचानक अशी सावली झाली आणि वरती एकदम बघा तुम्ही कसा ऊन चालू आहे. सॉरी सॉरी वरती कसा बघा तुम्ही ऊन चालू आहे, एकदम चमकला बघा डोंगर, खाली पूर्ण कालोख, वरती पूर्ण ऊन. सो असं सगळं आहे. पाच पाच मिनिटाला क्लायमेट चेंज होतो इकडे, पण मजा येते. I love Gulmarg.
काशवी इकडे, काशू इकडे.
कहाँ से हो आप लोग?
बैंगलोर से.
बैंगलोर से. और आप आप हाँ, I am from Maharashtra.
And you are from Maharashtra?
Jai Maharashtra, Jai Shivaji, Jai Chhatrapati Shivaji.
Jai Chhatrapati Shivaji.
Yes yes yes, it's okay. और आप गए नहीं घर पे? आपको ऐसा कुछ लगा नहीं डर वाला माहौल?
नहीं, अभी तो बहुत ज्यादा ही सिक्योरिटी है तो और अभी सिक्योर लगता है.
अच्छा, नहीं हम लोग की भी फैमिली आए, हम लोग ये देखो सब बच्चे हम लोग के साथ है. तो वही मैं पूछा कि और किसी को पूछ कर देखो कि तुम लोग का क्या शेड्यूल बन गया, तो सब लोग का जैसा हम लोग का वैसा ही सिक्योरिटी यहाँ पे, तो कुछ टेंशन वाली बात है नहीं. जो बात थी वो हो गई, खत्म हो गई, जो होना था वो हो गया, अभी कुछ नहीं होगा. इतना टाइट सिक्योरिटी में क्या होगा, ऐसा ऐसा. चलो, नाइस टू मीट you. चलो बाय बाय, टेक केअर.
आप लोग किस्मत वाले हो कि बर्फ हो गई. जैसे ही आप कश्मीर में आए, गुलमर्ग में आए, तो बर्फ हो गई, ठीक है.
भाई ये तर बघा मंडळी, सगळा स्नोफॉल चालू आहे.
नशिबाचे भाग आहेत आमचे.
<laughs> सगळा ब- बर्फबारी चल रही है, बर्फबारी.
बरं भेटला आम्हाला.
हाय, कैसा लगा कश्मीर आप लोगों को?
बढ़िया, मजा आया, मजा आया.
मजा आया? गुलमर्ग में बर्फ भी इंजॉय किया आपने? जैसे ही आप एंटर जैसे ही आप एंटर हुए गुलमर्ग में तो बर्फ का क्या सीन देखा आपने? मजा आ गया बर्फ देखने में? यहाँ सबको सबको नहीं मिलता यहाँ बर्फ, ठीक है. आप लोग किस्मत वाले हैं जो आपको बर्फ मिल गई, ठीक है.
बहुत मजे.
और कहाँ और अभी भी इंजॉय करना है, बिल्कुल भी डरना नहीं है, ठीक है. भाई आपके साथ है, ठीक है. ऐसे करो.
नाही नाही, येतं येतं सगळं. मंडळी, तुम्ही गुलमर्गचा मार्केट बघू शकता आणि इकडे ट्रॅफिक आणि गर्दी आहे जाम. सगळं मार्केट ओपन आहे. काल जो पूर्ण शटडाऊन होता तो पूर्ण ओपन झालेला आहे मार्केट, ते तुम्ही बघू शकता. असा काहीसा गुलमर्गचा आहे मार्केट. वायपर घुमाव ना जरा. क्या भैया जी, वायपर तो घुमाओ. हा, असा सगळा मार्केट चालू झालेला आहे. स्वतः भेटूया आपण श्रीनगरला पोहोचूनच. गुलमर्ग सगळं ओके मध्ये ना? सो मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या गुलमर्ग हॉटेलवरती आणि आता आपण आलो जेवायला. जेवायला मेन्यू आपला दाल भात आणि भुर्जी आहे आणि आपली सगळी मंडळी जेवायला बसलेली आहे. किरण, तर आवरी काय जेवाची? जाम भूक लागले. साडेचार वाजले. आज आम्हाला डल लेक करायचा आहे. बघू आता होतो की नाही, तुम्हाला दाखवू ना. मंडळी, आता आम्ही गुलमर्ग म्हणून आलो आणि आता आम्ही चाललो शिकारा करायला डल लेकला. आणि आता आम्ही डायरेक्ट पोचल्यावरच घेतलो, कारण मध्ये घेतलं नाही. हा बघा, आता आम्ही पोचलो डल लेकला. म्हणजे ऍक्च्युअली लेक पुढे आहे, हे फक्त इथून आम्ही राईड घेतो इथून आणि डायरेक्ट आपण लेकमध्ये जाऊ. मार्केट बिर्केट बरंच काय आहे इकडे. स्वतः बसूया आणि बसल्यावर भेटूया आपण. चला. किरणदांची बोट का आमच्या बोटला चिपकले तर मला काही समज नाही. तुम्ही घ्या ना तुमच्या तिकडं.
आमचा जवान आहे बाकी. अशी म्हणजे शिकारा कुठे नाही बसले भाऊ, बस ना आरामात. लेट आपलाच बेड आहे, एकाच घेतले आपण सात बारा दोन घंटे फक्त ना. आता ह्यो रीलवाला आहे मंडळी. इकडे खूप सारा शिकार आहेत. तर तुम्ही जेव्हा पण याल ना तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा का इकडे बार्गेनिंग करत जा. सांगताना खूप सांगतात आम्हाला. रेट काय?
फिफ्टी रुपीज है सर.
फिफ्टी रुपीज कॉफी और
कॉफी कॉफी भी है सर, कावा भी नहीं सर, चाय का तीस रुपए है
सब कुछ का रेट फिफ्टी रुपीज. फिर चाय का तीस, कॉफी का पचास और कावा का कावा का भी सेम.
कावा का भी सेम है।
सो मंडळी असे.
यहाँ पे केसर बादाम होता है, ड्राई फ्रूट होता है, रोज पेटल होता है, केसर मसाला होता है सर, कावा जो यहाँ का ट्रेडिशनल है.
अच्छा अच्छा.
बाकी कॉफ़ी वॉफी तो मिलता है सर, लेकिन फिफ्टी रुपीज़ का है सर.
सो असे सगळे शॉप्स सुद्धा, असे सगळे शॉप्स तुम्हाला भेटतील चालू मध्येच.
खाली चाय का सर कम होता है.
इकडे शिकारा चालू आहे आणि आता आपण कॉफी घेतोय. बाई
दिला त्यावेळी त्यावेळी मिनिस्टर बोला बरं आपने जो कंप्लेंट डाला मिसिंग का, उसका अपने पास क्या प्रूफ है? तो वो तो
तुम्हाला इथे बघू शकता मार्केट वगैरे सर्व काही आहे. हे बघा दुकान वगैरे, इकडे सगळ्याचे दुकानं तुम्हाला भेटेल. या साईडला पण भेटेल दुकानं, ती तुम्ही बघू शकता. शिकारामध्ये पूर्ण मार्केट असतं, तुम्हाला खायला पियायला राहायला पण इकडे मिळतं. असे सगळे मार्केट आहेत बघा, असे सगळे मार्केट आहेत. आणि इकडे शिकाराला पण जाम गर्दी आहे. शिकाराचा बोट हाऊसच आहे वाटतं ह्यो. आतमध्ये काम चालू आहे. आणि इकडे तुम्हाला बघू शकता तुम्ही पूर्ण लोकांचं भरलेलं आहे. तुम्ही म्हणता पब्लिकने जाम पब्लिक आहे इकडं. कंटिन्यू बोटिंगची चालू आहे. सो आता बघूया, लेडीजसाठी तर मस्त आहे मार्केट जेंट्सपेक्षा. जेंट्सचे दुकान कमी आहेत, लेडीजचे प्रत्येक दुकान जवळजवळ लेडीजचाच आहे. सो असे सगळे मार्केट आहेत. पुढे पण बघा, पुढे पण मार्केट आहे. मावशी मावशी दादागिरी करतं का? हे ये मावशी दादागिरी करताय ना बोलते ये, ती सांगते ये लेडीज बोलतो दादागिरी.
बोटिंग करतो.
मावशी सांगते ये इधर बोलतो मावशी मारतील ना आपल्याला इथं. सो असे सगळे चालू आहे.
आमच्या मनोरीची बोटिंग मजा आली असती. पाच रुपये.
पाच रुपयान यान मजा नाही का? पक्की स्लो चालतं ना म्हणून आपल्याला फास्टची सवय ना. मुंबईचे लोक कसे फास्ट चालतं ना. किरण ते म्हणजे तुम्हाला असे पूल लागतील, त्या पुलाच्या खालून पण जायला लाग जायला लागते. बघा यांचा शिकारा बघा, पुलाच्या खालून पण जायला लागतं. हे पूल पडला वर्षा. हवा बा थंडी हवा चालू आली, थंडी लागायला लागली आता. असा सगळा सीन आहे मंडळी. सनसेट मध्ये शिकारा अजून भारी वाटते करायला दुपारपेक्षा, जे आम्ही केली आहे आता. आणि एकदम शांत पीसफुल वाटतं एकदम. तो असा सगळा आहे सीन. सो चलो आता आलो आम्ही जिकडून आम्हाला घेतलं होतं, तर बघूया पुढे कसं काय ते. ऑनलाईन मागवलेलं आहे के एफ सी. आताच रूमवरती आलो. आज गुरुवार आहे म्हणून बऱ्याच जणांचा उपवास आहे, माझा नसतो उपवास, त्याच्यामुळे आज के एफ सी म्हणजे माझा आणि अजून एक दादा आहे, आम्ही दोघं नॉनव्हेज खाणार आहे. चला.